नमस्कार सर्वांना सर्वप्रथम खऱ्या अर्थानं आज निंबोडी जिल्हा परिषद गटा खऱ्या अर्थानं आज निंबोडी जिल्हा परिषद गटाच्या सदस्यपदी आज आम्ही फॉर्म सर्वांच्या साक्षीनं इथे भरलेला आहे आ, ही उमेदवारी खर तर माझी एकटीची वैयक्तिक नसून माझ्या काळागाळातल्या सर्व लोकांची शेतकरी वर्गाची माझ्या धनगर मेंढपाळ बांधवांची माझ्या तरुण वर्गाची माझ्या महिला म मैत्रिणींची सगळ्यांच्या अपेक्षांची उमेदवारी आहे गेल्या काही पाच सात वर्षांपूर्वीपासून आम्ही जे सामाजिक कार्य करत आलेलो आहे त्या सामाजिक कार्य करत असताना मला हे जाणून जाणून जाणवत होतं की आपल्याला ह्या क्षेत्रामध्ये येऊन सर्वांचा सर्वांगीण विकास करायला एक पुढे पाऊल टाकायला हवं जिल्हा परिषद हा एक स्थानिक स्वराज्य संस्थेचा एक भाग आहे आणि ग्रामीण विकासासाठी खरंतर आम्ही सर्वांनी मिळून एकत्र माझ्या ह्या पूर्ण जनतेच्या विश्वासाच्या मार्फत आम्ही ह्या जिल्हा परिषदेच्या निंबोटी जिल्हा परिषद गटाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सदस्यपदाचा आज खऱ्या अर्थानं सर्वांच्या साक्षीत आम्ही फॉर्म भरलेला आहे मला माहिती आहे माझी ही संपूर्ण जनता आज हा जनसमुदाय इथे जमा झालेला ती संपूर्ण जनता निंबोडे गटाची माझ्यासोबत राहील अशीच मी अपेक्षा करते आणि आज खऱ्या अर्थानं आम्ही सर्वांच्या समोर साक्षी तुमच्या सर्वांच्या साक्षीने आम्ही इथे आलेलो आहोत आम्ही सर्वप्रथम सामाजिक कार्य करत असतानाच शिक्षण आरोग्य आणि रोजगार या तीन गोष्टींवर काम करत होतो आणि तोच अजेंडा पुढे जाऊन सामाजिक विकास कसा करता येईल या मार्फत आमच्या समोर येत आहोत दहशतीचं वातावरण निर्माण केलं जात ऍक्च्युअली हे जर जसं बघायला गेलं तर गेले कित्येक दिवस आम्ही ते अनुभव घेत आलेलो हो। आहोत पण हेच मोडून काढण्यासाठी हीच हुकुमशाही ही दंडिलशाही मोडून काढण्यासाठी आम्ही सर्व जनतेचा आधार घेऊन आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत काय आव्हान आहेत माझ्यासमोर बरीच अशी खूप मोठी आव्हान आहेत पण सगळ्यात महत्वाचं आव्हान असं आहे की आरोग्य शिक्षण आणि मुलांसाठी रोजगार निर्मिती मला पूर्णपणे माझ्या मार्फत करायचं आणि सर, समाजाचा सर्वांगीण विकास जो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सम, मार्फत होत असतो त्याचा एक पाऊल उचलायचा आज आम्ही एकदम निष्ठेने हे तयार केलेले आहे त्यांच्या विरोधात उभा मानताय का बिलकुल नाही मी माझ्या समोर असलेले विरोधक आणि सर, सर, सर्वात प्रथम तुम्हाला एवढंच सांगायचं मला माझ्या समोर कोणी विरोधक आहे या दृष्टीने आम्ही या क्षेत्रात पाऊल उचललेलंच नाहीये आम्हाला फक्त आणि फक्त सर्वांगीण विकास समाजाचा सर्वांगीण विकास करायचा या दृष्टीने आम्ही पाऊल उचलेला आहे मी स्वतः एक महिला आहे आणि महिलांसाठी महिलांच्या महिलां सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी साथ पाऊल आम्ही उचललेलं आहे महिलांचा बचत गट असू देत महिलांचा साक्षी सा, साक्षरतेचं सा प्रमाण असू देत किंवा महिलांना सक्षमीकरण असू देत या सगळ्या क्षेत्रामध्ये मी सर्वात प्रथम महिलांचीच बाजू घेऊन अग्रगण्य राहणार आहे काय आवाहन करावं जनतेला मी इतकंच म्हणेन ही माझी पहिली वेळ आहे माझ्या सोबत तुम्ही शेवटपर्यंत असेच आतापर्यंत सोबत तुम्ही राहिलेला आहात आणि असेच माझ्या बरोबर बरोबर शेवटपर्यंत राहा तुमच्या तुमच्या ह्या मुलाच्या साथीनंच आपण हे सगळ्यात एक खूप सुवर्ण संधी हातात आपल्याला आलेली आहे आणि त्या संधीचं सर्वांनी मिळून आपल्याला सोनं करायचं आहे की जनता माझ्यासोबत आहे आज जसं जनसमुदाय इथे भरलेला दिसतोय आणि जनसमुदाय हा जसा आपल्या समोर आहे अशी जनता माझ्यासोबत शेवटपर्यंत राहावीत अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा करते तुमच्यासोबत असणारे मागल्या दोन महिन्यापूर्वी ते लोक सगळे तिकडे गेले पोकळी निर्माण झाल्या असं बोललं जात अर्थानं मी तर असं म्हणेन कुणी आलं आणि कुणी गेलं याच्या पलीकडे जाऊन ही जनता माझ्यासोबत आहे आणि या जनतेच्या जोरावर मी माझी निवडणूक लढवण्याचं ध्येय आधी घेतलेलं आहे